स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
हो, ते नाना काय म्हणतात, काय गेलं तुम्ही पुढे?
पहिले एकही चालू नव्हती.
या घोडगंगेचं आपण परंपरेनुसार या ठिकाणी चोळी पातळ देऊन किंवा खणा नारळाने आपण या ठिकाणी तिचं पूजन करत आहोत. मी गावचं पोलीस पाटील या नात्याने मी व माझी पत्नी या ठिकाणी घोड नदीचं या ठिकाणी पूजन करत आहोत व देवीची खणा नारळाने ओटी भरत आहोत. झालं. नमस्ते, मी पोलीस पाटील वडगाव काशिंबेग आणि आपण पाहू शकता माझ्या या गावामध्ये घोड नदीच्या या तीरावर आता मी उभा आहे आणि आमच्या या गावात दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी नदी दुथडी भरून आज वाहत आहे. सततच्या या असणाऱ्या पावसामुळं कालच आपल्याला प्रशासनाने रेड अलर्ट जारी केलेला आहे. सकाळी त्या अनुषंगाने सकाळी बरोबर 5:30 ते 4च्या दरम्यान या ठिकाणी डिंबे धरणातून मोठ्या प्रमाणे जवळपास आपल्याला सांगता येईल 35,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. सकाळपासून पूर्ण नदी दुथडी भरून वाहत आहे. आम्ही सकाळपासून या ठिकाणी ग्राम सुरक्षा दल किंवा गावातील सर्व पदाधिकारी वगैरे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तसेच त्या जे काय आमच्या गावातील तरुण वर्ग किंवा लहान मुले, हुल्लडबाज तरुण यांना आपण वेळोवेळी या ठिकाणी सांगत आहे, नागरिकांना सुद्धा या ठिकाणी सूचना करत आहे की त्यांनी काळजी घ्यावी, नदीला फार प्रमाणात जास्त हुल्लडबाजी करू नये, सेल्फी वगैरे इत्यादी गोष्टी टाळाव्यात. तसेच शेतकऱ्यांना सुद्धा आपण वेळोवेळी सांगतोय की जे काही तुमचे जलविद्युत पंप वगैरे आहे तर त्याची सुद्धा तुम्ही योग्य पद्धतीने काळजी घ्यावी, अशा सूचना त्यांना 2 दिवसापूर्वी सुद्धा करण्यात आल्या होत्या. आता जो आपला कोल्हापूर पद्धतीचा जो बंधारा आहे तो थोडासा उंचीने लहान पडतोय, त्या मानाने पाऊस यावेळी जास्त असल्याने आता जर आपण जे पाणी मागे पाहत आहे तर ते दुथडी भरून वाहत आहे, अगदी पुलाच्या वरतून सुद्धा आलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण सकाळपासून इथं उपस्थित आहे आणि नागरिकांना सुद्धा सूचना करतोय. दोन्ही बाजूची जी वाहतूक आहे ती बारक्या पुलावरून आपण सध्या बंद केलेली आहे, त्यामुळे सकाळपासून या बाजूला कोणतीही वाहतूक होत नाही आणि जी नव्या पुलावरनं वाहतूक केली जाते तर ती वाहतूक सुद्धा एक काळजी घेऊनच केली जाते. खरं तर हुल्लडबाजी करणारे तरुण जे आहेत तर ते स्थानिकच असतात, आपल्या मधलेच कोणीतरी येतात, व्यसन करतात, काहीतरी त्याच्या नादाने इथं येतात. मी तर उलट सर्व तरुणांना सकाळपासून आम्ही सांगत आहे, अगदी काहींना ओरडून त्रासाने सुद्धा सांगितलेलं आहे की इथं येऊ नका, काहीतरी हुल्लडबाजी करू नका, कोणती स्टंटबाजी करू नका.
जर हे असं काही एखादी आपत्ती आली, एखाद्याच्या जीवावर जर आलं ते, तर कुटुंबाला, गावाला सुद्धा त्याचा त्रास आहे. तर मी सर्वांना पुन्हा पुन्हा या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या या न्यूज चॅनलच्या मार्फत सुद्धा मी सर्वांना विनंती करतो की असे जे काही हुल्लडबाज तरुण आहे त्यांच्यावर अगदी जर ते नसतील ऐकत तर त्यांना आपण कायदेशीर कारवाई सुद्धा त्यांच्यावर करण्यात येईल असं मी त्यांना आपल्या मार्फत कळवतो. आणि तसेच गावातील किंवा नागरिकांना किंवा आमच्या घोड नदीच्या पूर्ण डिंबे धरणापासून तर शिरूर तालुक्यापर्यंत जेवढी काही गावं आहेत त्या सर्व गावातील सर्व नागरिकांना किंवा स्थानिक सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की जो नदीला पूर आलाय त्या पुराच्या अनुषंगाने आपल्या गावात ज्या काही उपाययोजना असतील त्या करा. नागरिकांना मी सावध करतो की पुरापासून थोडंसं काळजी बाळगा, त्या पाण्याच्या याच्यात कुणी हुल्लडबाजी करायला जाऊ नका, अगदी आपल्या जीवावर बेतेल असंही कुणी वागू नका.
नमस्कार, मी नवनाथ निगोट, निगोटवाडी गावचा सरपंच म्हणून या ठिकाणी डिंभ्या धरणातून सोडलेल्या पाण्याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी पाहणी करत असताना आमच्या गावाला होणारा पाणी पुरवठा याच नदीच्या काठावरून होत असतो. त्या विहिरीला देखील पाण्याचा वेढा बसलेला आहे. तरी नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की आपण अशा पाण्यामध्ये धुणं धुण्यासाठी किंवा मासे पकडण्यासाठी कुणी येऊ नये आणि सरकारने जे काही उपाययोजना सांगितल्या त्याचं पालन करावं. धन्यवाद.
हुतात्मा बाबू गेलू जलाशयातून 32,000 क्युसेकने पाणी सोडलेलं आहे, काय जनतेला काय सांगाल?
हुतात्मा बाबू गेनू जलाशयातनं साधारण 32,500 क्युसेसनं पाणी सोडलेलं आहे. प्रशासनानं काल रात्रीच सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांना नदीपासून लांब राहायला सांगितलंय. धुणं धुवायला किंवा पाण्यासाठी नदीपात्राच्या जवळ जायला नाही सांगितलेलं. तर सर्व नागरिकांना सूचित करू इच्छितो की ह्या एवढ्या मोठं पाणी येतंय तर लोकांनी नदीपासून थोडंसं लांब राहावं आणि नदीवर लहान मुलं जी आहेत नदी पाणी पाण्यासाठी येतात तर त्यांनाही सांगावं की नदीच्या जवळ फारसं जवळ जाऊ नये, लांबून नदीचा प्रवाह पाहावा.